नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मुंबईतील आगगाडीचा जीवघेणा प्रवास आणि संसद. मित्रहो, महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयानं रेल्वे प्रशासनावर मुंबईतील स्थानिक आगगाडीचा लाखो लोक जो प्रवास करतात त्याविषयी अत्यंत निंदास्पद अशी टीका टिप्पणी केलेली आहे. जनावरांपेक्षा देखील वाईट वागणूक आपल्या प्रवाशांना रेल्वे देतं मुंबईत, असं न्यायालयानं काल म्हटलं आहे. मुंबईत रेल्वेच्या प्रवासामध्ये प्रत्येक दिवशी किमान सात लोक आगगाडीतून पडून मृत्युमुखी पावतात, कारण पुरेसे पूल नाहीत, पुरेसे भुयारी मार्ग नाहीत. आणि मुंबईचा जो प्रवास आहे स्थानिक आगगाडीचा तो असा आहे की त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. एका डब्यात किती माणसं बसू शकतात किंवा उभी राहू शकतात याचे कोणतेही नियम नाहीत. गुरांना देखील, जनावरांना देखील एका ठिकाणावरून वाहनातून दुसऱ्या ठिकाणी न्यायचं असलं तर त्याच्या संख्येवर नियंत्रण आहे, मर्यादा आहे, बंधन आहे. मुंबईतल्या जिवंत माणसांना, आणि ही लाईफलाईन म्हटली जाते, जीवनवाहिनी. लाखो लोक मुंबईच्या या पश्चिम रेल्वे, मध्य रेल्वे, हार्बर लाईन या माध्यमातून लाखो लोक रोज प्रवास करत असतात. ते कसेही घुसतात. आपल्याला बसायला जागा मिळाली पाहिजे, खिडकीजवळ मिळाली पाहिजे, मग चौथी सीट तरी मिळाली पाहिजे, नाहीतर मग उभं राहायला तरी मिळालं पाहिजे, मग पंख्याच्या खाली जागा मिळाली पाहिजे. म्हणून लोक मध्ये दांडा असतो आतमध्ये कंपार्टमेंटमध्ये शिरताना. त्याचा अर्थ असा आहे, एका एका बाजूने उतरावं, एका बाजूने चढावं. हे नियम सा साधा नियम कोणी पाळत नाही. आणि गा स्टेशनला गाडी लागली लागली की अगदी जीवावर उदारून लोक आतमध्ये चढतात आणि त्यामुळे आणि दरवाजात उभे राहतात आणि सात लोक प्रत्येक दिवशी प्रवासी मृत्युमुखी पावतात. यावर अत्यंत कठोर टीका न्यायालयानं केली आहे. मी या प्रवासाचा अनुभव घेतलेला आहे, वर्षानुवर्ष घेतलेला आहे आणि त्याच्यातून जीवनविषयक पुष्कळ तत्त्वज्ञान मी शिकलो आहे.
मी प्रवास करत असताना आगगाडीतून मला अनेकांचे धक्के लागत, पण माझा धक्का कुणालाही लागत नसे इतका मी अंग चोरून उभा राहत असे. आपला कुणालाही त्रास होऊ नये ही लहानपणापासून मला शिकवण आहे. ती रेल्वे प्रवासात सुद्धा रोजच्या मी पाळत असे. हे मला सगळं आठवायचं कारण काय, तर काल अठराव्या लोकसभेचं अधिवेशन काल दिल्लीमध्ये सुरू झालं. काल सभापतींची निवड झाली, काल विरोधी पक्षनेत्याची निवड झाली. तेव्हा संसद आणि हा रेल्वेचा प्रवास यांच्यात काही साम्य आहे का? संसद म्हणजे सगळं काही नियमबद्ध. संसदेमध्ये बोलायला, हालचाली करायला सुद्धा मर्यादा असतात. अध्यक्ष हा तिथला सर्वोच्च असतो आणि सगळ्या गोष्टी त्याला विचारून सभागृहात तुम्ही प्रवेश केल्यानंतर सुद्धा आधी सभापतींना वंदन करावं लागतं वाकून. मग आपल्या आसनावर बसल्यानंतर कसं बसायचं याचे पण नियम आहेत. तुम्ही जर टोपी घालत असाल तर वारंवार टोपी काढणं, टेबलावर ठेव, बाकावर ठेवणं, पुन्हा हे करणं असं नाही करतायत. जेणेकरून सभागृहाचं लक्ष वारंवार तुमच्याकडे जाईल असं तुम्हाला करता येत नाही. सभागृहाचं लक्ष जो बोलणारा वक्ता आहे त्या क्षणाला त्याच्याकडेच गेलं पाहिजे. आणि तो वक्ता आणि सभापती यांच्यामध्ये जर एक रेष काढली तर ती रेष कोणालाही ओलांडण्याचा अधिकार नाही आहे. इतकं सगळं कार्यक्रम ठरलेला असतो आठवड्याच्या आठवड्याला, प्रत्येक दिवसाचा कार्यक्रम ठरलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला बोलायची संधी असते, प्रतिष्ठा असते. संसदेमध्ये जाणं म्हणजे प्रतिष्ठा असते. ऐकायचं असतं दुसऱ्याचं पहिल्यांदा, प्रत्येकाला संधी मिळणार असते. त्यामुळे आपले विषय, आपल्या गार आपली गाऱ्हाणी, आपल्या मतदारसंघाची ज्या काही मागण्या असतील, दुःख असतील, समस्या असतील, त्या मांडण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. पण दुसऱ्याचं सुद्धा ऐकून घेतलं पाहिजे. हा सगळ्यात मोठा संस्कार जीवनाचा, की दुसऱ्याचं ऐकायला शिका. हा संसदीय जीवनाशी तुम्ही एकरूप झालात तर तुमच्या तो रक्तात भिनतो. हे लोक हे रेल्वेच्या प्रवासामध्ये दुसऱ्याला मान द्यायला पाहिजे, मला जागा मिळाली पाहिजे, एवढा एकच त्याच्यामध्ये उद्देश असतो. संसदेमध्ये मला जागा मिळाली पाहिजे नाही, कारण माझी जागा निश्चित असते.
विषय काय महत्त्वाचा आहे आणि तो विषय सभापती ठरवतात. सभापती त्या दिवसाच्या कामकाजामध्ये कोणी किती बोलायचं ते ठरवतात, तो नियम पाळला जाणार आहे. त्यामुळे सगळं नियमबद्ध असतं. तर आपण नियमबद्ध दुसऱ्याला प्रतिष्ठा देऊन, दुसऱ्याला मान देऊन, दुसऱ्यावर विश्वास ठेवून असं जगायला आपण शिकणार आहोत की नाही हे त्या आणि त्याच दिवशी, ज्या दिवशी संसद सुरू होते त्याच दिवशी मुंबई उच्च न्यायालयाला रेल्वेला फटकावंसं, फटके मारावे असं वाटावं. हा योगायोग काही साधा नाही आहे. जसं मुंबईचं जीव जीवन आहे लोकलचं, तसं तुम्ही संसदेमध्ये करना करणार आहात का? आम्ही म्हणू तेच. संसदेमध्ये अशा घोषणा द्यायला आणि सभा सभापतींना घेराव घालायला खरं म्हणजे शिष्टसंमत नाही आहे, पण हेच केलं जातं. संसदेमध्ये बहिष्कार, आरडाओरडा, निदर्शनं आणि मग चर्चे चर्चेसाठी संसद आहे. लोकांची गाराणी, संपूर्ण भारत तिथे एकवटलेला आहे. पाचशे त्रेचाळीस जागा म्हणजे काय? संपूर्ण भारत. तुम्ही जर संसदेचं कामकाज नीट ऐकलं तुम्हाला घर बसल्या बसल्या जागी भारत कळतो. आता पहिले आपले काल सभापतींची निवड झाली. पहिले या लागोपाठ मला वाटतं दुसऱ्यांदा निवड होण्याची तिसरी वेळ आहे. आपण पहिले सभापती जे झाले गणेश वासुदेव मावळणकर, ग वा मावळणकर, त्यांच्याविषयी थोडं पाहू. या मावळणकरांनी चांगल्या प्रथा पाडलेल्या आहेत. हे महाराष्ट्राचे आहेत, जरी ते गुजरातमध्ये स्थायिक झाले असले तरी राजापूरचे आहेत मावळणकर. मावळणकर जेव्हा सभापती म्हणून निवडले गेले तेव्हा नेहरू पंतप्रधान, नेहरूंनी आपल्या दालनातून मावळणकरांना एक चिठी पाठवली की माझं अत्यंत महत्त्वाचं काम आहे, तर मला येऊन भेटा. त्याच कागदावर मावळणकरांनी नेहरूंना लिहिलं की आपण संसद संसदीय जीवनाला सुरुवात करत आहोत, चांगल्या प्रथा पाडूया. संसदेचा सर्वोच्च मान जो आहे तो सभापतींचा आहे. त्या सभापती कोणाच्याही दारात जाणार नाहीत. कोणाकडे काही कोणाचं काही काम असेल त्यांनी सभापतींच्या दालनात यावं. तुम्ही पंतप्रधान असलात तरी संसदेमध्ये सभापती सर्वोच्च असल्यामुळे तुम्ही उठून माझ्याकडे या आणि अशा प्रथा आपण पाळूया. तर सत्ता आहे म्हणून वाकायचं सभापतींनी असं नाही. सत्ताधाऱ्यांपेक्षा आपल्या भारतीय परंपरेमध्ये ऋषी मोठा असतो. तर संसदेमध्ये सभापती हा ऋषीसारखा आहे, त्याचं ऐकायचं असतं. त्यामुळे पंतप्रधानांनी उठ ही आपली प्रथा आहे, ही मावळणकरांनी पाडलेली प्रथा आहे. पण आता मी मुद्दाम हे का सांगतोय, कारण राहुल गांधी विरोधी पक्षनेता आहेत आणि राहुल गांधींना संसदीय जीवन पद्धती, आचार विचार जे आहेत त्याच्यात ते रुळलेलं नाही आहेत. तर विरोधी पक्षाचं अगदी वेगळं काम असतं. तो जवळजवळ डिफॅक्टो पंतप्रधानच असतो, सत्तेवर नसलेला तो पंतप्रधान असतो. सगळ्या भारताच्या समस्या त्याला नीट मांडता आल्या पाहिजेत. सगळ्या विरोधी पक्षाच्या सदस्यांचा विश्वास त्यांनी संपादन केला पाहिजे. तर तो राहुल गांधी जो आहे तो पंतप्रधानांवर वाटेल ते आरोप करू शकतो. म्हणून पहिल्यांदा नेहरू घराण्याची काय परंपरा आहे ते मी अगदी थोडक्यात सांगतो. मावळणकरांची जी निवड झाली सभापती म्हणून पहिल्यांदा, तेव्हा विरोधी पक्षांनी, सगळ्या विरोधी पक्षांनी नेहरूंवर असा आरोप केला आहे की त्यांनी मावळणकरांची निवड करताना विरोधी पक्षाला विश्वासात घेतलं नाही, आपल्याला बहुमत आहे, आम्ही सुचवतो उमेदवार. त्यामुळे मावळणकरांचं नाव त्यांनी कोणाला न विचारता घेतलेलं, सुचवलेलं आहे. आणि मग विरोधी पक्षांनी टीका करत मावळणकरांवर विश्वास होता म्हणून त्यांना निवडून दिलेला आहे. पण मावळणकर हे खरोखर अत्यंत निपक्षपाती असे सभापती होते. त्यांनी पंतप्रधान नेहरूंना सुद्धा कधी सुनवायला कमी केलं नाही. पंतप्रधान नेहरू हे आपण म्हणतो की लोकशाही प्रथा ज्यांच्या रक्तात भिनलेल्या आहेत, अहो अध्यादेश काढणं, वटहुकूम काढणं, ऑर्डिनन्स काढणं हे लोकशाही प्रथेच्या विरुद्ध आहे. पण नेहरू जास्तीत जास्त अध्यादेश, वटहुकूम, ऑर्डिनन्स काढत असत आणि सभापती मावळणकरांनी त्यांची कानउघाडणी केली की हे लोकशाहीच्या विरुद्ध आहे. तुम्ही कोणताही नियम करताना, नवीन कायदा आणताना तो त्याची संसदेत चर्चा झाली पाहिजे. तुम्ही ऑर्डिनन्स असे कसे काढता? लक्षवेधी सूचना ही मावळणकरांची निर्मिती आहे. Calling attention notice. तो मावळणकरांवर जो अविश्वासाचा ठराव शेवटी आला तो का आला? कारण एके दिवशी एकोणनव्वद लक्षवेधी सूचना विरोधी पक्षाने मांडल्या होत्या, त्यातल्या मावळणकरांनी तीनच मान्य केल्या, तीनच वर चर्चा होईल. याच्यामध्ये लोकलच्या प्रवासाचं बघा साम्य आहे की नाही. सभापती सभागृह आहे आणि तुम्ही निवडून आलात, आम्ही लाखोच्या मतांनी निवडून आलो, हे सगळं मान्य आहे, तरीसुद्धा इथे तुमचे अधिकार मर्यादित आहेत. सभागृहाच्या वेळेनुसार तुम्हाला वेळ मिळेल. एकोणपन्नास एकोणनव्वद तुम्ही लक्षवेधी सूचना मांडल्यात म्हणून सगळ्यांनी चर्चेसाठी येणार, तीनच येणार. तसं त्या लोकलच्या प्रवासात सुद्धा किती जणांनी आतमध्ये प्रवेश करायचा, किती जणांनी बसायचं, किती जणांनी उभं राहायचं, याचे काही नियम ठरलेले असले पाहिजेत.
तुम्ही जर संसद संसदेमध्ये खासदार म्हणून चर्चेत भाग घेणार असाल तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला दुसऱ्याला मान द्यावा हा तुमच्यावर संस्कार होतो. आणि आपली जी काही गा मा गाऱ्हाणी मांडायची आहेत ती अगदी नेमक्या भाषेमध्ये मांडली पाहिजेत, हा एक संस्कार तुमच्यावर होतो. तुमची वाणी शुद्ध होते. तेव्हा एक प्रकारानं मुंबई उच्च न्यायालयानं अप्रत्यक्षपणे संसदीय जीवनपद्धती सुधारा, ती कशी सुधारा तर मुंबईच्या लोकल प्रवासाकडे बघा. <coughs> मुंबईच्या लोकल प्रवासाला का महत्त्व आहे? कारण भारतामध्ये जी पहिली रेल्वे सुरू झाली ब्रिटिशांच्या काळात ती मुंबई ठाणे अशी झालेली आहे. त्या मुंबईमध्ये आज लोकलनी लाखो लोक जे प्रवास करतात ते जनावराप्रमाणे करतात. तसं संसदेत होऊ देऊ नका. संसदेत मानवता, माणुसकी, मनुष्याचा सन्मान, त्यासाठी संसद आहे. आपल्याला माणूस म्हणून जगायचं आहे, हा संसदेचा सगळ्यात मोठा संस्कार. आणि माणूस म्हणून जगण्यामध्ये ज्या काही अडचणी येणार असतील त्याचा खल संसदेत व्हायचा आहे. त्यासाठी सभापती आहे, त्यासाठी विरोधी पक्षनेता आहे, त्यासाठी पंतप्रधान आहे, त्यासाठी संसदीय कामकाज मंत्री आहे, त्यासाठी अनेक समित्या आहेत. समित्यांच्या वतीनं संसद चालत असते. तर हे सगळं संसदीय जीवनपद्धती आपण स्वीकारणार आहोत की नाही हे या अधिवेशनात आपल्याला कळणार आहे. राहुल गांधी किती तत्परतेनं सहकार्य करतात संसदीय जीवनपद्धतीचा स्वीकार करण्यासाठी, ते मुंबई उच्च न्यायालयानं त्याची जाणीव करून दिलेली आहे. म्हणून मी या दोन घटनांचा परस्पर संबंध जोडला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.